सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्या सगळ्यांची कुठली ना कुठली कामे सतत फोनशी जोडलेली असतात. त्यामुळे फोनशिवाय राहणे अनेकांना कठीण जाते. सतत फोन वापरण्याची सवय लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच लागली आहे. त्यामुळे फोन आणि इतर डिजिटल उपकरणांपासून स्वतःला दूर ठेवणे कठीण झाले आहे. सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये एक तरुणी मेट्रोत फोन बघण्यात व्यस्त असते, तेव्हा अज्ञात व्यक्ती येऊन तिचा फोन हिसकावून घेऊन जाताना दिसते. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मेट्रो एका प्लॅटफॉर्मवर उभी आहे आणि तिचे दरवाजे उघडताच सर्व प्रवासी त्यात चढतात. मेट्रोच्या आत गर्दीमुळे काही प्रवाशांना दाराजवळही उभे राहावे लागत आहे. मेट्रोच्या दारात उभी असलेली एक तरुणी तिच्या फोनमध्ये काहीतरी बघत असते. बाहेर उभी असलेली एक व्यक्ती तिच्यावर लक्ष ठेवून असते आणि जेव्हा मेट्रोचा दरवाजा बंद होऊ लागतो, अगदी त्याच क्षणाला ही व्यक्ती तरुणीच्या हातातील फोन घेऊन निघून जाते. सोशल मीडियावर viral होणारा हा व्हिडिओ एकदा तुम्ही सुद्धा बघा. अनेक जणांना प्रवासादरम्यान फोनमध्ये व्यस्त राहण्याची सवय असते, त्यामुळे अनेक चोरटे या संधीचा फायदा घेतात आणि फोन किंवा तुमच्या अनेक मौल्यवान वस्तू घेऊन निघून जातात. viral video तुम्ही पाहिले असेल की मेट्रोचे दार बंद होऊ लागताच तेव्हाच बरोबर व्यक्ती तरुणीच्या हातातील फोन हिसकावून घेते. मग दरवाजा बंद होतो. त्यानंतर तरुणी मेट्रोत आणि अज्ञात व्यक्ती मेट्रोच्या प्लॅटफॉर्मवर फोन घेऊन उभी राहते आणि अशा परिस्थितीत तरुणी काहीच करू शकत नाही.